Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
श्री क्षेत्र धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथून निघालेल्या अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याचा सुवर्ण महोत्सवी 50वा वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या आवारात दिंडीचे स्वागत करण्यात आले. या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताकेला उंच ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या हरिभक्त पारायण श्री कारभारी महाराज माळोदे आणि श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांचा संस्थांच्या वतीने विशेष सन्मान व सत्कार करण्यात आला. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी योगदान दिलेल्या श्री ज्ञानेश्वर मांजरे, श्री राजेंद्र आरगडे, श्री राजेंद्र शिवाजी वाणी, श्री रावसाहेब जगताप, श्री प्रकाशराव वाघ, श्री भास्करराव मांजरे यांचा दिंडी मंडळाच्या वतीने आणि श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य सत्कार सोहळा पार पडला. गुरुदत्त पतसंस्था धामोरीचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव पाटील मांजरे यांच्या हस्ते निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या अध्यक्ष हरिभक्तपरायण कंचनताई जगताप, सचिव अमर ठोंबरे, नवनाथ महाराज गांगुर्डे तसेच सर्व विश्वस्त आणि पत्रकार श्री रामदास शिंदे, हरिभक्त पारायण शिवा महाराज आडके, हरिभक्त पारायण माधव महाराज पैठणकर, प्रति जेजुरी देवस्थानचे महाराज श्रावण महाराज जगताप यांना श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या त्र्यंबकेश्वर येथील विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिराच्या आवारात झालेल्या भव्य सत्कार सोहळ्याचे सूत्रसंचालन जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थांचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, वारकरी संप्रदायातील भाविक भक्तगण आणि बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचे वारकरी संप्रदायाच्या परंपरेला नवा आयाम प्राप्त करून दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.